सुरगाणा तालुक्यात गेल्या आठवडाभर संततधार पाऊस सुरू असल्याने नार, पार, वाझडी, तान, मान, अंबिका, कावेरी या नद्यांना महापूर आला असून दुथडी भरून वाहत आहेत. काही ठिकाणी नदीच्या काठावर असलेल्या भात शेतीचं नुकसान झालंय. संततधार पावसामुळे काहींच्या घराच्या भिंती कोसळून अतोनात नुकसान झालंय. यामध्ये गोगुळ येथील अर्जुन घुले यांच्या घराची भिंत पडून सिमेंट पत्राचं नुकसान झालंय. बोरचोंड येथील अनिल सुरेश कनसे, पिळुकपाडा येथील खंडू चंदर वाघमारे, आंबोडे येथील वसंत नारायण भोये, कर्जुल क येथील रवींद्र काशीनाथ चौधरी, भिंतघरपैकी चावडीचा पाडा येथील जिल्हा परिषद शाळेचं नुकसान झालंय. बुबळी येथील यशवंत सोमा गुंबाडे, निंबारपाडा खोकरी येथील नारायण भवना राऊत, मनखेड येथील भास्कर हरिहर ब्राह्मणे, कुंकुमुंडा येथील रखमाबाई रतन गोतुर्णे, हिरडपाडा येथील सोमनाथ हिरामन गवळी, चिंचले येथील चंदू मंगळ पालवा, हतगड येथील पारी.